नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मसाला बाकरवडी. छान रश्श्यातली बाकरवडी बनवायची आहे आपल्याला. त्याच्यासाठी इथे तीन कांदे घेतलेले आहेत चिरून, असे उभे कापून घेतले. आता त्याच्यात तेल टाकून भाजून घ्यायचे मस्त. आधी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर मग बाकरवडी बनवायची आहे. थोडी मोठी आहे ही रेसिपी, पण खायला एकदम भारी आहे. जितका करायला वेळ लागते तितकीच चवीला छान आहे. आता कांदा छान भाजून घ्यायचा. इकडे कढईमध्ये छान कांदाही भाजत आहे आणि मसाल्यासाठी इथे घेतलेला आहे आपण लसणाचा एक गाठा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे पोह्याचे चम्मचभर, दोन तीन आल्याचे तुकडे आहेत, खोबरं आहे आणि कोथिंबीर. मसाला मस्त भाजून झालेला आहे. कांदा, खोबरं आणि दोन तेजपान घेतलेले आहेत, तेही भाजून घेतलेले आहेत. बाकीचा लसण आणि हे कच्चंच आहे. आता आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे सगळं मी मिक्सरमध्ये एकत्र करून फिरवणार आहे आणि वाटल्यास थोडंसं पाणी टाकून बारीक अशी पेस्ट बनवून घेते. मसाल्याची पेस्ट मी अशी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता द्यायची आहे आपल्याला आधी भाजी फोडणी. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. भाजीला तेल थोडं जास्त पाहिजे. आपल्याला आता मसाला फोडणी द्यायचा, नंतर बाकरवडी बनवायची आहे. तेल मस्त तापलेलं आहे, त्याच्यात थोडीशी मोहरी पण टाकून घेतली, छान तडतडली मोहरी. आता टाकायचा आहे मसाला. मस्त असा तेलात भाजून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये भाजला गेला पाहिजे, तेव्हाच भाजी छान लागते. बघा मसाला मस्त भाजला गेलेला आहे तेलामध्ये, छान त्याचा कलरही बदललेला आहे. आधी टाकायची थोडीशी हळद. सर्वात आधी हळद टाकून घेतलेली आहे आणि ती तेलामध्ये भाजून घ्यायची आधी व्यवस्थित. इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आता तिखट पण छान भाजून घ्यायचं. एक एक करून मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान भाजल्या जाते. दोन चम्मच धनिया पावडर टाकायची. आता हे छान भाजून घ्यायचं सर्व. आणि इथे एक वाटी गरम मसाला टाकलेला आहे. हा काळा मसाला घरी तयार केलेला आहे मी. आता सर्व मसाले मस्त भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. आधी थोडंच टाकायचं आहे. छान त्याला थोडं पाणी टाकल्यामुळे तेलही सुटते. बघा पाणी टाकल्यामुळे छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि छान शिजल्या गेलेलं आहे तेलामध्ये. आता टाकायचं आहे आपल्याला भाजीला जेवढं लागते तेवढं पाणी. बघा मस्त कलर आलेला आहे. आता छान त्याला उकळी काढून घ्यायची एक, आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजीला छान उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला बेसनचे आयते बनवायचे आहे. त्याच्यासाठी आता इथे बेसन भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक दीड वाटी घेतलेला आहे बेसन. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून द्यायची, थोडासा ओवा आणि थोडी आता शेवटी टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता पाणी टाकून आपल्याला आपण भज्याला जसं भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे. भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद करून दिलेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला. आता पाणी टाकून मी असं सगळं व्यवस्थित भिजवून घेते याच्या आणि मस्त याचे आयते बनवायचे आहेत. आता बाकरवडीमध्ये भरायचं सारण बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल छान तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की आता त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. आता कांदा थोडासा भाजू द्यायचा. कांदा छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद, थोडंसं लाल तिखट आणि खोबरं. किसून खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. आता हे छान भाजून घ्यायचं. खोबऱ्यासोबतच खसखस आहे पोह्याच्या चम्मचभर घेतलेली आहे. त्याच्यासोबत तिळाचा भुरका आहे, तीळ बारीक करून घेतलेली आपण मिक्सरमधून. एक वाटी छोट्या वाटीने शेंगदाण्याचं कूट आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खट हळद टाकल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा, याला जास्त नाही भाजायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर पिळून घ्यायचा आहे एक निंबू. निंबामुळे खूप छान चव लागते बाकरवडीला. मस्त निंबू पिळून आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीला थोडीशी साखर टाकून घ्यायची. हे तयार आहे बाकरवडीचं सारण. आता बनवायचे आपल्याला बेसनचे आयते. त्याच्यासाठी इकडे सगळीकडे तव्याला तेल लावून घ्यायचं. तवाही छान तापलेला आहे. मस्त बाकरवडीचं भिजवून घेतलेलं होतं आपण. आता त्याचे आयते बनवायचे आहेत. आता थोडा वेळ होऊ द्यायचं त्याला, पलटवून नाही घ्यायचं, म्हणजे वरतून छान भाजल्या गेला पाहिजे. एका साईडनं झालेला आहे, आता पलटून घेऊन दुसऱ्या साईडनं होऊ द्यायचा. आता दोन्ही साईडनं मस्त भाजलेला आहे, झालेला आहे आयता. आता अशाच पद्धतीने मी अजून बनवून घेते. एक आयता बनवायच्या वेळेस तेल लावायचं म्हणजे खाली चिपकत नाही. छान असे पातळ पातळ आयते बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. करायला थोडी कठीण आहे पण छान लागते खायसाठी. आपल्याला भाजीचा प्रश्न पडते नेहमीच काय भाज्या बनवाव, पण अशा पद्धतीच्या घरगुती साहित्यामधूनही छान भाजी होऊ शकते. आयते बनवून घेतलेले आहेत आपण छान. बाकरवडीसाठी सारण बनवून घेतलं, ते भरून घेतलेलं आहे आयत्यामध्ये. आणि असं दाबून घ्यायचं हाताने, असं पक्के दाबून घ्यायचं म्हणजे सारण बाहेर नाही आलं पाहिजे. असं फिट्ट भरून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही आयते बनवसाल तेव्हा गरम गरम असताना सारण भरून घ्यायचं, म्हणजे लवकर चिपकल्या जाते ते. थंड झाला की सारण भरायला जड जाते मग आयत्यामध्ये. आता सारण भरून पॅक करून घेतलेली आहे वडी. आता चाकूनी काप पाडून घ्यायचे त्याचे. आता तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता, पण अशा पद्धतीचेच कापायचे सहसा.
म्हणजे सारण बाहेर येत नाही. असे काप कापून घेतले. हे बघा तयार आहे अशा पद्धतीनं आपला झणझणीत रस्सा आणि बाकरवडी मस्त झालेली आहे. तर जेव्हा आपल्याला जेवायचं आहे तेव्हाच ह्या वड्या रश्श्यात टाकायच्या आहेत, आधी नाही टाकून ठेवायच्या. आधी जर टाकून ठेवल्या तर त्या नरम पडतात. तर तयार आहे अशा पद्धतीनं मसाल्यातली बाकरवडी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.